हॅलो नमस्कार. तर चला आता गोकुळाष्टमी जवळ आली आहे, तर गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी असतो gopalkala. चला म्हटलं आज तुमच्यासोबत गोपालकालाची रेसिपी शेअर करावी. तर ही गोपालकालाची रेसिपी आज आपण बघतो आहे. त्या आधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, व्हिडिओला पूर्ण बघा, लाईक करा आणि चॅनलला शेअर नक्की करा तुमच्या सगळ्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. तर चला इथे ही लिस्ट दिलेली आहे मी समोर, या लिस्टप्रमाणे आपल्याला सगळं सामान घेऊन घ्यायचं आहे. त्या लिस्टप्रमाणे इथे सगळं जे जे सामान मी घेतलं आहे हे समोर तुम्हाला दिसत असेल ठेवलेलं. इथे लाह्या घेतलेल्या आहेत मी अर्धा पायली, ज्वारीच्या लाह्या सगळ्यात जास्त लागतात आपल्याला. चण्याची डाळ आहे ती भिजत टाकायची आहे आपल्याला. पोहे घेतलेले आहे मी, ते सुद्धा आपल्याला एक पाच ते दहा मिनटं भिजत ठेवायची आहे. दही आपल्याला गोड घ्यायचं आहे, म्हणजे की आंबट नाही घ्यायचं आहे, ताजं दही घ्यायचं आहे. इथे सगळ्यात पहिले आपण जे करणार आहोत ती म्हणजे इथे चाळणी घेऊन घ्यायची आपल्याला आणि आपल्याला ज्वारीच्या लाह्या धुवून घ्यायच्या आहे. तर ज्वारीच्या लाह्या इथे आपल्याला धुताना प्रिकॉशन एवढीच घ्यायची की ह्याला खूप असं कुचकरून कुचकरून धुवायचं नाही आहे किंवा खूप प्रेशर द्यायचं नाही आहे. हलक्या हाताने फक्त ह्याला पाण्यामध्ये डीप करायचं आणि बाहेर काढून घ्यायचं, एवढंच करायचं आहे आपल्याला. असं तीन ते चार वेळा करायचा. ह्याच्यामध्ये खूप घाण असते, हे बघा किती कचकच आहे, ते सगळी निघायला पाहिजे म्हणून आपण हे करणार आहोत, कारण खाताना मग ती कचकच लागेल gopalkala, मग ते कोणालाच आवडणार नाही. इथे पोहे घेतलेले आहेत. पोह्यांना जसं की मी आधी सांगितलं भिजत ठेवायचं होतं, त्यातलं सगळं पाणी मी आता काढून घेते आहे, भिजत भिजून झालेले आहे. आता आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट्स जे आपण घेतलेले होते ना ते सगळे आपल्याला एकत्र करून घ्यायचे. आता सगळ्यात आधी आपण ल-, ज्वारीच्या लाह्या घालायच्या, त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला. अ, ज-, अ, धानाच्या लाह्या घालायच्या आहेत, काकडी घालायची, पोहे घालायचे. आता हे सगळं सामान आपण थोडं थोडं करून एकत्र करून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये ना आपल्याला फक्त मिरची जी आहे ना ती घालायची नाही आहे कच्ची, कारण ती आपण थोड्याशा तडक्यामध्ये घालणार आहोत. आल्याचा किस जो आहे ना तो आपल्याला कच्चा घालायचा आहे, तो तडक्यात घालायचा नाही आहे. सो आता आपण हे सगळं साहित्य एकत्र, लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं, आता हे दोन्ही लोणचे जे आहेत ना हे घरी बनवलेले आहे. सो कसं असतं ना, लिंबाच्या लोणच्याचा थोडासा आंबट गोडपणा आणि कैरीच्या लोणच्याचा तिखटपणा असं सगळं ह्याच्यामध्ये मिक्स होतं. आणि ह्याचे दोन लोणची आहेत ना ह्याच्यामुळे ना या गोपालकालाची टेस्ट खूप छान लागते, एकदम अशी म्हणजे खूप टेस्टी लागतो. सो आता इथे काकडी घातलेली आहे, तर मी इथे एक छोट्या साईजची काकडी घेतली होती, खूप मोठ्या साईजची काकडी नाही घ्यायची आहे, मीडियम साईजची काकडी घ्यायची आहे. सालं काढून घ्यायची आणि त्याला चोचवून घ्यायची किंवा बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे, ती घालायची आहे. आल्याचा किस घातला आहे मी थोडासा. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात आपल्याला दही घालायचं आहे. दही आपल्याला एकदम फ्रेशवाला घ्यायचा आहे, खूप आंबट वगैरे नाही घ्यायचं आहे. आता हे सगळं ना आपण सरसकट हातानेच कालवून घेऊया, कारण हे हाताने कालवल्यावर ना ह्याचे जे आपण टाकलं आहे लोणचं म्हणा, दही म्हणा, सगळ्यांचा फ्लेवर खूप छान उतरतो याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, मिक्स करायचं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून झालं, छान कालवून झालं की आपण याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर. आपण याच्यात दही घातलं आहे, लोणचं घातलं आहे, त्यामुळे बॅलन्स करायला म्हणून थोडीशी साखर घालणार आहोत. आता इथे ना आपल्याला एक तडका करून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मी थोडंसं तेल घेतलेलं आहे तडक्या पॅनमध्ये. खूप तेल नाही घ्यायचं आपल्याला याच्यामध्ये, एक चमचा घ्यायचा आहे.
एक ते दीड चमचा बस. मोहरी आणि हिंग घालायचं आहे. आता मोहरी ही टोटली ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालते. आणि जर इन केस तुम्ही घालणार आहे तर एकदम थोडीशी घालायची, खूप मोहरी नाही घालायची याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालूया. हिंग तेवढं नक्की घालायचं, हिंग हिंगाची फोडणी आपल्याला हवी आहे. आता हे सगळं ह्याच्यात घालायचं आपण आपल्या गोपालकाल्यामध्ये, ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि आता आपला गोपालकाला बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. आणि हा गोपालकाला तुम्ही यावेळेस या गोपालकाल्याला नक्की करून बघा या गोकुळाष्टमीला. आणि हा आपला गोपालकाला सर्व करायला तयार आहे. मस्त अशी कोथिंबीर घालायची वरून, थोडेसे डाळिंबाचे दाणे घालायचे आणि आपला गोपालकाला खायला घ्यायचा. पहिले नैवेद्य दाखवायचा मग खायचा. चला, thank you.